नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहेत मोहो पनवेल फाटीवरती. मित्रांनो, आले आले बघतो इथं आपण पाखऱ्या आणि समोरून आपल्याला योगी योगी 22 22 जाताना दिसतोय. बघा, मुंबई बिंजोडमध्ये एकदम टॉपच्या शर्यती करताना आपल्याला नेहमीच बघायला भेटतं योगी 22 22. त्याच्यानंतर इकडं बघतोय पाखरे आहे आपल्या कामोठेचा ओवा पेटवर्णन करणं एक चांगली खरेदी आणि खरेदी झाल्याच्या नंतर त्यांच्या देखील दावणीला एक चांगला आपल्याला पदार्पण, चांगल्या चांगल्या गाड्या खेळताना बघायला भेटतं आपल्याला पाखऱ्या. आणि पाखऱ्याच्या नंतर एक मथुरमध्ये फेरा पडला. आपली मुलाखत थोड्याच वेळानंतर येणार आहे. समोरच बघताय बादल देखील आहे, बादल 0008, बादल आणि पाखऱ्या घरची गाडी पण एकदम टॉप स्पीडला पळतं. चला आजच्या मैदानामध्ये शुभेच्छा देऊया बादलला. बघा इकडं बादल आहे, 0008 बादल. समोरच्या साईडला मित्रांनो योगी 22 22 आपला दादा पण आले त्या दिवशी एक मस्त प्रेक्षणीय बिनजोड, एकदम टॉपची बिनजोड बघायला भेटलेली. योगी आपला नेहमीच टॉपलाच. मित्रांनो समोरच बघतोय नारपोलीचा नारल्या, नेहमीच चांगल्या चांगल्या बिनजोड करत असं. आता विशाल दादा यांच्या दावणीचा नारल्या. इकडं बलमा आहे, एक मोठी दावण उतरवली आज घरच्या मैदानामध्ये. आणि पिस्टन, यो पिस्टन आहे आणि तिकडं मॅगी, अशी मोठी दावण उतरवलेली आहे. मित्रांनो समोरच बघता एकदम देखना नंदी बघायला भेटतं, खोनी गावचा ओम्या, एकदम व्हाईट गोल्ड बघता शनी प्रेमात पडेल असा ओम्या 71 77. आणि नियोजन करता बसलेले आहेत सगळं. चल शेठ, शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सागर.
कुठून आले तुम्ही?
कोणीवरून.
कसं काय ओम्याचं नियोजन आजचा?
चांगलं आहे.
चांगलं आहे का? शर्यत वगैरे जमली का नाही?
नाही अजून जमले.
पहिल्याला एकदम चांगला केले का?
चांगला बैल आहे.
काय नाव सोडणार आहे की बैल दिलेला कोणाला?
नाही, बघू आता काय.
बघू आता काय होईल.
ओके, चालेल, नियोजन चालू आहे. बाकी शुभेच्छा देऊया ओम्याला आजच्या मैदानासाठी. चांगला एकदम देखना. किती जाती भाई? 6 जाती आहे, दिसायला आणि एकदम कडक आहे. मित्रांनो कोली कोपरचा सुंदर आणि इकडं आलेला हो वजीर, एक चांगले चांगले नंदी मैदानामध्ये आणलेले आहेत. आणि समोर तेजा देखील आहे, गिरवीचा तेजा, तो दादांच्याच नियोजनाने आहे. बघूया शेठ. शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव काय दादा तुमचं?
प्रशांत.
कुठून आले तुम्ही?
कोलीकोपर.
दादा शर्ती बैला बै एवढी आणले, शर्ती वगैरे जमल्या का नाही?
दोन्ही जमून आलेलो.
जमून आले का? चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. पैऱ्यांचं वगैरे विचारित नाही, एकदम कसा गुपित नियोजन असतं, टाईट नियोजन असतं, त्याच्यामुळं काय विचारित ना. बाकी त्यांचं नियोजन करतं सगळेजण आलेले आहेत एकदम.
यो वजीर ना, भारी दिसतं बघा. नियोजन करता मस्त आहेत एकदम. सावलीला आंब्याचे खाली बनलेल्या बैलांना. आता थोड्या वेळानं शर्तीला आणखी. त्या समोरच आपला विगू आहे. विगूच्या चॅनलला पण भाई सबस्क्राईब करा. विघ्नेश, सांग भाई, काय काय चॅनलचं नाव?
धन्यवाद. विघ्नेश म्हात्रे ब्लॉग्स. नेहमी यूट्यूब म्हणजे बैलगाडा क्षेत्राचा व्हिडिओ टाकत असतो, बाकी कुठला व्हिडिओ नाही.
हां, मग भाईला सबस्क्राईब करा. इकडचे मोठ्या मोठ्या मैदानांच्या मोठ्या मोठ्या शर्ती आपल्याला बघायला भेटतात. रायफल आपली इकडे बघा, आपल्याला बघायला भेटतं गिरवीचा तेजा, तेजा देखील आलेल्या मैदानामध्ये. आणि इकडं रायफल पडगेची, पडगे पनवेलकरांची रायफल. मित्रांनो, मथुरमध्ये पळालेली तीच रायफल आहे. पडगे पनवेलची रायफल आलेली आहे मैदानामध्ये. मित्रांनो, समोरच बघताय बिंजोरचा बेताज बादशाह मथुर 1001 मैदानावरती आले. फेरा पडला एक, थोडीशी दुखापत आहे वाटतं, खरचटले खरचटले थोडंसं. बाकी बघू शकता मित्रांनो, मुंबईचा बिंजोरचा बेताज बादशाह आणि तसाच नियोजनीचा बेताज बादशाह शुभम शेठ मैदानामध्ये दाखल आलेले आहे. हा मोह पनवेलचं मैदान म्हणजे एक मोठं मैदान आणि या मैदानामध्ये सगळीच जण चांगल्या प्रेक्षणीय बिनजोड करत असन. आज देखील तशाच प्रकारचं काहीतरी नियोजन असणार आहे मथुर 1001चा. बाकी नियोजन वगैरे काय विचारू नाही. व्हिडिओ आज पडतंय का उद्या पडतंय का माहीत नाही, पण शुभेच्छा देऊ मथुर 1001ला. बाकी एकदम जसं नवीन नवीन लगीन करायला घेतले असं शुभम दवा तयार करून कडकमध्ये एकदम बघ कसा. मित्रांनो, आपले दादा भेटलेत. दादा, नाव काय तुमचं?
संतोष दिघे.
कुठून आले तुम्ही?
घनसोली.
जॉब वगैरे करता का?
हा, जवळ.
मित्रांनो, जॉब करून कुठं ना कुठेतरी सुट्टीच्या दिवशी हा संपूर्ण आनंद घ्यायसाठी सकाळीच आलेत आणि मथुरला बघायला आलतो, सोबतच आलतो.
मथुरला बघायला.
कोणता नंदी आवडतो तुम्हाला?
मथुर, मथुर.
मथुर. मथुरवरती प्रेम आहे बघा मित्रांनो. चला, शुभेच्छा देऊ दादांना पण.
हा.
मित्रांनो, समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर 11-11 देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि मैदानामध्ये जेव्हा जेव्हा येतं तेव्हा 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 एकदम टॉपच्या शर्ती करीत असतं आणि आज देखील तसंच काहीतरी नियोजन असणार आहे. नियोजन करते थोड्याच वेळानंतर येणार आहे. तत्पूर्वीच बघूया आपले पडद्यामागचे कलाकार सगळे इकडे. चला, शुभेच्छा देऊया सुंदर 11-11ला देखील. आणि इकडे बघतोय आपण सध्या मुंबई बिंजोडमध्ये एक चांगली चांगल्या चांगल्या शर्ती करताना आपल्या शुभम डॉन बघायला वाटतं. पब्लिकला एकदम ठाम पळणार आपला शुभम डॉन. शुभम डॉन. मित्रांनो, फायर देखील आलेल्या मैदानामध्ये एकदम देखना नंदी. फायरची मुलाखत पण आपण मागच्या टायमाला घेतलेली बघा, रेडगरच्या मैदानामध्ये घेतलेली. एकदम चांगला दिसतंय आणि शर्ती पण तशा टॉपच्या करता इकडं नियोजन करता बसलेले आहेत मस्त आंब्याच्या सावलीला. बाकी आंबवले ना, बघू शेटशी बोलू. शेट, शर्यत बिर्यत जमले का नाही?
जमले शरद.
नाव काय तुझं?
माझा अनुज बागीर.
कुठून आले?
आजिवली.
आजिवलीवरनं आले. आज फायर आणले. एकच आहे का बैल?
दोन बैल आहेत आमची, एक घरी ठेवले आणि एक आणले बरं.
दोन आहेत ना? चालेल. शर्यत
जमले आता नाव नोंदणी करायला गेल्यावर.
अरे वा, म्हणजे आज टॉपची शर्यत.
हो, मैदान मऊचा बोलल्यानंतर रायगड आणि ठाण्यामध्ये सर्वात बेस्ट मैदान म्हणजे मऊचा मैदान प्रसिद्ध आहे.
मैदानाबद्दल काय सांगशील? 100%, 100%. चला शुभेच्छा देऊया आपल्या फायरला. आज एक चांगला मैदान आणि चांगल्या मैदानामध्ये चांगले चांगले शर्यत करेल अशी अपेक्षा ठेवून आपण शुभेच्छा देऊया फायर. मित्रांनो, घरच्या मैदानावर म्हणजे आदई पनवेलचा आपल्याला रत्नम पण बघायला भेटतं. चांगला देखणा नंदी, शरीरयष्टी पण एकदम कडक आहे आणि बाकी नियोजन करताय तिकडं. दादा, शर्यत जमले का नाही? जमलेली आहे का? काय पायरा दिले? लपून आहे का? चला एक चांगला नंदी. कुठले कांदी बोलते दादा ह्यो? दोन्ही कांदे पब्लिक. वा बघा मित्रांनो, पब्लिकचा नंदी आहे. आता जवले तर चोलू शकत नाही कारण का शर्तीला निघेल थोड्या वेळानंतरच. चला रत्नमला पण शुभेच्छा देऊ. मित्रांनो, समोरच बघताय आपला पालेगावचा बादल देखील मैदानामध्ये आलेला आहे. उतार चढाव येतच असतात आणि अशा बऱ्याचशा समस्यांना मात देऊन आपला ब्लॅक टायगर पालेगावचा बादल मैदानामध्ये आलेला आहे. शेठ देखील नियोजन करते देखील आहेत. चला शुभेच्छा देऊया आज. दादा, शर्यत वगैरे जमले का नाही? नाही ना अजून. चला एक चांगलं मैदान आणि चांगल्या मैदानामध्ये आलेला आहे आपला बादल आणि समोरच आदईचा बिरजा देखील. मित्रांनो, मरणाच्या दारूतून वापस आलेला आपला आदईकरांचा बिरजा देखील मैदानामध्ये आले. एकदम देखणं रूप होतं जेव्हा दोन्ही शिंगे होती, पण शेवटी अपघातानंतर आपलं आणि आपल्या मालकाचं नाव त्याच लेवलला नेण्यासाठी आपला आदई पनवेलचा बिरजा पुन्हा एकदा सज्ज झाला आहे आणि त्याच जोशाने त्याच जोमाने आपल्याला पलताना बघायला भेटतं. अजून देखील तीच धमक आपल्याला बिरजामध्ये बघायला भेटतं. भले जे ॲक्सिडेंटमुळे काहीतरी दुखापत झाली असेल, पण शेवटी परत एकदा मालकाचं नाव वरती नेण्यासाठी सज्ज आहे आणि नियोजन करते नेहमीच एकदम आपल्याला कायम खंबीर साथ बघायला भेटतं. तर आदा आहे. काय शर्यत वगैरे जमले का नाही? चला शुभेच्छा देऊया बिरजाला. मित्रांनो, समोर बघताय खुटारी पनवेलचं सोन्या देखील मैदानामध्ये आले. एकदम मैदान खचाखच भरलेलं आहे आणि एकदम चांगले चांगले नंदी आलेले आहेत मैदानामध्ये. चला सोन्याला देखील शुभेच्छा देऊया. मित्रांनो, 9838 नेवाली पनवेलचा आपल्याला राजा बघायला भेटतं. राजा देखील मैदानामध्ये आले आणि इकडे नियोजन करतायत. त्याचा वाटतं लगीन करायचं म्हणून तिकडे बघतं. नाही ना रे भाई, नाव का तुझं? कुठनं? आदे सॉरी नेवालीवरनं आलेत का? शर्यत वगैरे जमले का नाही? जमले का? कुठले कांदे बोलते हो? डावीला आतून पब्लिक आतून का? कोणच्याशी जमले?
त्याचीच येता असं असं चालेल. एकच बैल आणले. ओके चालेल. इकडे कोणचा? हां हरण्या. चला शुभेच्छा देऊया भाईला. मित्रांनो नेवाली कर्जतचा शॉटगन आलेला आहे. भाई यो बेकारच आहे एकदम, नुसता जवळ पण येऊन ना ते. हां अरे वा, एकही शर्यत नाही हरला अजूनपर्यंत भाई. कधी घेतले? अरे बाई थांब, 6-7 महिने झाले का?
6-7 महिन्याने.
बघा एकदम चांगला नंदी आहे. शेठ नाव काय तुमचं?
अतुल डोले.
काय सांगशील शॉटगनबद्दल?
शॉटगन बद्दल
हा का, पब्लिकला बोलताय.
दोन्ही खांदी पब्लिक पलतो. दोन्ही खांदी पब्लिक आहे.
किती जाती आहे, किती जाती हो?
चौसा आहे.
चौसा आहे. हाईट वगैरे कमी दिसते एकदम, दिसायला बारका काम 25 वाटतंय.
काम 25.
<laughs> अरे वा, शॉटगन म्हणून शॉटगन नाव ठेवले का?
शॉटगन.
अरे वा. मित्रांनो मुलाखत पण घेऊ शर्यत झाल्याच्या नंतर बाईची, काही टेन्शन ना. चला शुभेच्छा आजची शर्तीसाठी भाई तुम्हाला. मित्रांनो तसंच आकाश राऊत यांचा हा संघर्ष योद्धा सुंदर देखील बघताय. सुंदर 12-13 देखील मैदानामध्ये आलेला आहे. आणि तिकडं आपल्याला टिटवी बघायला भेटतंय, बोलिवलीची टिटवी. Suraj datilkar. 12-13 सुंदर आहे आणि बरीचशी नंदी आलेली आहेत. बाकी इकडं आकाश राऊत यांचे बरेचसे नंदी आपल्याला बघायला भेटतील आज मैदानामध्ये. स्वतः मालक देखील आले आहेत आकाश शेठ. शंभू 12-13. मित्रांनो मूर्ती लहान पण कीर्ती मान असा आपला शंभू 12-13 देखील मैदानामध्ये सज्ज आहे. आज एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार. दादाने आज सुंदर देखील आणले, शंभू देखील आणलेले आहे मैदानामध्ये. मित्रांनो खारघरचा डॉन देखील मैदानामध्ये आले. जरी सिटी एरिया असली ना तरी पण कुठं ना कुठं तरी आपल्याला बैलगाडी क्षेत्राचा क्रेज बघायला भेटतं. खारघरमध्ये पण बैल आहेत बघा. खारघरचा डॉन आहे आणि मला तर वाटतं कर्जतला असं ठेवायला. भाई का शर्यत वगैरे जमले का डॉनची?
हा, गाडी जमली.
गाडी जमले का? नाव काय तुझं?
माझं नाव सुशांत हिंदोळ.
लग्न करायचं का तुझं?
नाही नाही.
नाही ना? <laughs> मित्रांनो लग्न करायचं असेल तेव्हा सांगू. बाकी बैलाबद्दल सांग ना, किती जाती आहे?
बैल आता चौसा आहे.
चौसा आहे का? हाईट वगैरे एकदम कडक आहे, फिटनेस पण कडक आहे.
हां.
चालू ना फिरव ना कोणच्याकडे? तुमच्याकडेच असतं का?
हा, आम्हीच असतो.
कुठला तू?
आम्ही कशेळे कर्जत.
कशाले कर्जतचा. बैल तुमच्याकडेच असतं?
हा, बैल आमच्याकडे.
कोणाच्या नावानं पलते?
तनिष लक्ष्मण शेठ पाटील, खारघर, नवी मुंबई, पनवेल.
ओके. बैलाबद्दल काय सांगशील, कसा पलते?
बैल आता आता तर आतूनच पळत होता, आता पब्लिकला पण पळतोय. आता चारी कांदी पळतोय.
ओके, चारी कांदे. कसा काय निर्णय घेतला चारी कांदी पलवायचा? एक कांदा फिक्स पलत असल्यावर पण वेगळा कांदा चेंज करायला आपल्याला म्हणजे आपण करत नाही, पण तुम्ही काय निर्णय घेतला?
घेतलं कारण आता मग आतून मग पब्लिकच्या बैलाची अडचण येत होती, म्हणून मग पब्लिकला पण टाकायला लागलो.
वा, एकच बैल आहे का तुमच्याकडं?
आता बैल चारी कांदी पळतोय. नाही, तीन आहेत, दोन आहेत घरी आता.
तीन आहेत का? म्हणजे घरच्या गाडीवर पडलं होतं का?
हा, घरची गाडी पण पळते.
चालेल चालेल, शुभेच्छा भाई आजची शर्यत. मित्रांनो मुंबई विंजोडमध्ये कोणी गाजवलं असेल ना तर आपला महबूब 3007 3006 दीपक शेठ पाटील चिरले यांचा हा महबूब देखील मैदानामध्ये आलेला आहे. बिंजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा.
महबूब आणि सध्याच्या घडीला एक नंबरमध्ये चांगल्या चांगल्या बिनजोडच्या प्रेक्षणीय शर्ती करताना बघायला भेटतं असा शॉटगन महबूब, सॉरी शॉटगन मेहरबान. भाई शब्द बोलायला लागलं माझं आता. मेहरबान, मेहरबान आलेला आहे आणि इकडे आपला महबूब एक चांगला घरचा साज आणि आपल्याला बऱ्याचशा वेळेला फेरावून बघायला भेटतं. तर चला शुभेच्छा देऊया. आज एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड अपेक्षित आहे आणि शॉटगन मेहरबानकडनं. आणि इकडं नियोजन करते देखील बसलेले आहेत. चला शेठ, इकडनं शेठ, शेठ नाव काय तुझं?
छोटा मालक.
छोटा मालक. बाबू नाव काय तुझं?
ध्रुव.
पूर्ण नाव सांग ना.
नीट सांग.
कृष्णा पाटील.
काय सांगशील, कोण कोण आणले आज तुम्ही?
मला नाही माहिती.
बैला ही बैला काय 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 नाव आहेत बैलांची?
मेहरबान आणलाय चांगला ना.
मेहरबान, महबूब.
असा तुला कोण आवडतं?
महबूब.
महबूब आवडतं. मेहरबान नाही आवडत?
आवडतो तो. कमी
आवडतं ना? तो कमी आवडतं. आता बघतो एकदम चांगले चांगले शर्यती करतं मेहरबान पण. आणि मेहबूबबद्दल काय सांगशील? मेहबूब तुला मारतं का नाही?
नाही.
नाही मारत? बाकी सगळ्यांना तो उचलापट करतंय. तू खायला वगैरे टाकायला जातं का नाही?
नाही, आम्ही कधी कधीच जातो.
मग शाळेत वगैरे नाही का जात तू? का जातो?
संडे आहे आज.
आज संडे आहे रे, पण जातो का नाही तू? जातो ना? जातो ना. कितवीला आहेस?
आता पाचवी.
पाचवीला आहेस? वाटत नाही का बाकी. लग्न करायचं आहे का तुझं? नाही ना, लगेच नाही ना. चालेल चालेल, शुभेच्छा भाई तुला. असं आपला बघतो मेहरबान, मेहरबान कदरदान. आणि इकडे महबूब खोदकाम चालू केला. समोरच बघतोय जादू 0007 देखील आलेला आहे. आणि इकडे विराज शेठ आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आजचं काय कसं काय नियोजन?
आज दोघांची शर्यत जमलेली आहे व्हॉट्सअपला.
हां, कोण कोण आणले आज?
फौजी आणि
फौजी आणि जादू. ओके, फौजी पण एकदम टॉपला आणि जादू पण टॉपला. चालेल, आज शुभेच्छा.
धन्यवाद.
बघा दोन दोन नंदी आणलेले आहेत आणि सगळे दोन्ही नंदी एकदम टॉपचे. आज देखील टॉपचे शर्यती होणार आहेत. शुभेच्छा देव शेटला.